आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा तालुक्यातील खर्डे येथील बंद पडलेल्या बोरवेलमधून अचानक पाण्याचे 200 ते 250 फुटाचे उंच उंच फवारे उडू लागल्याने हा निसर्गाचा चमत्कार पाहण्यासाठी शेतकरी व नागरिकांनी एकच गर्दी केली. यामुळे शेतातील गव्हाच्या पिकांचे नुकसान झाले आहे. 2-2.5 तासानंतर पाण्याचा हा दाब कमी कमी होत गेला. खर्डे तालुका देवळा येथील कोलती नदी परिसरात असलेल्या जावळी शिवारातील कुणाल युवराज जाधव यांच्या शेतात बंद पडलेले बोरवेल होते. रविवार दिनांक 9 रोजी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास अचानक या बोरवेलमधून पाण्याचा दाब वाढत गेला. हा दाब इतका जबरदस्त होता की या बोरवेलवर ठेवलेला दगड तर उडाला, शिवाय 200 ते 250 फूट उंच फवारे उडू लागले. 450 फूट खोल खोदलेले हे बोरवेल मधल्या काळात बंद पडले होते, परंतु जवळपास कोठे बोरवेल केले जात असल्याचा अंदाज व्यक्त होत असून त्यामुळे कदाचित तिकडील दाब वाढून हा प्रकार घडला असावा असे काही जणांचे म्हणणे आहे. तर काहींनी हा देवी चमत्कार समजून बोरवेल जवळ गुलाल टाकत व नारळ फोडत भक्तिभाव दर्शवला. हा चमत्कार पाहण्यासाठी गावातील शेतकरी व आजूबाजूच्या नागरिकांनी एकच गर्दी केली होती. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.